मित्रांनो, भारतातील 28 राज्यामध्ये कोणत्या पक्षाची सत्ता आहे आणि कोण तेथे मुख्यमंत्री आहेत, चला जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जम्मू आणि काश्मीर या राज्यामध्ये ओमर अब्दुल्ला हे मुख्यमंत्री आहेत, तर हिमाचल प्रदेशमध्ये सुखविंदर सिंग सुखू हे मुख्यमंत्री आहेत. पंजाबमध्ये भगवंत मान, तर हरियाणामध्ये नायब सिंग सैनी, गुजरातमध्ये भूपेंद्रभाई पटेल, तर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस, तेलंगणामध्ये रेवंत रेड्डी, तर गोवामध्ये प्रमोद सावंत, कर्नाटकमध्ये सिद्धारामय्या, तर केरळमध्ये पिनाराई विजयन, तमिळनाडूमध्ये के. एन. स्टॅलिन, तर आंध्र प्रदेशमध्ये एन. चंद्रबाबू नायडू, उत्तराखंडमध्ये पुष्कर सिंग धामी, बिहारमध्ये नितीश कुमार, सिक्कीममध्ये प्रेम सिंग तमांग, तर उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ, झारखंडमध्ये हेमंत सोरेन, तर छत्तीसगडमध्ये विष्णुदेव साई, पुडुचेरीमध्ये एन रंगास्वामी, मेघालयमध्ये कॉनराड संगमा, तर आसाममध्ये हिमंता बिस्वा शर्मा, अरुणाचल प्रदेशमध्ये पेमा खांडू, तर नागालँडमध्ये नेफिओ रिओ, मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट, तर मणिपूरमध्ये रिक्त इथे राष्ट्रपती राजवट आहे, तर मिझोरममध्ये लालदुहोमा, त्रिपुरामध्ये माणिक साहा, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी आणि ओडिसामध्ये मोहन चरण माझी. मित्रांनो, चला तर पाहूया यामध्ये सर्वात जास्त मुख्यमंत्री कोणाचे आहेत व ते कोणत्या पक्षाचे आहेत. मित्रांनो, यामध्ये भाजपचे 14 राज्यामध्ये मुख्यमंत्री आहेत, तर एनडीएचे सहा राज्यामध्ये मुख्यमंत्री आहेत. काँग्रेसचे तीन राज्यामध्ये मुख्यमंत्री आहेत, तर यामध्ये इंडियाचे सहा राज्यामध्ये मुख्यमंत्री आहेत आणि यामध्ये इतर पक्षाचे एक मुख्यमंत्री आहेत. मित्रांनो, यामध्ये मणिपूर येथे राष्ट्रपतींची राजवट आहे. या ठिकाणी एकही मुख्यमंत्री स्थित नाहीत. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.